बिहारमधील महाबोधी विहार हे जगाला माहिती आहे, हे बौद्धांचं आहे. हे जगाला माहिती आहे की हे बौद्धांचं आहे, हे सांगायची गरजच नाही. त्या काळच्या इंग्रज अधिकाऱ्यांनी सुद्धा त्याचं उत्खनन करून सिद्ध केलेलं आहे की हे बुद्ध विहार आहे, सम्राट अशोकांनी बांधलेलं आहे. म्हणजे काही पुरावा सुद्धा द्यायची गरज नाही, परंतु इथलं सरकार पुरावा मागता आहे. वेगवेगळ्या पद्धतीने ते बौद्ध विहारावर कब्जा करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि आम्ही सुद्धा संविधानाचे पाईक आहोत. संविधानाच्या चौकटीत राहून आपल्याला हे आंदोलन करता येऊ शकतं का? तर हो, करता येऊ शकतं. म्हणून आम्ही संविधानाच्या चौकटीत राहून हे आंदोलन करत आहोत. खरं म्हणजे आमचा महिला वर्ग बिहारला जाऊन तिथनं प्रेरणा घेऊन इथं येऊन आंदोलन करतो आहे, हे पुण्यासाठी फार महत्त्वाची गोष्ट आहे. या पुण्यामध्ये सावित्रीमाई घडली, त्याचे हे वारसदार आहेत या सगळ्या, या सावित्रीच्या लेकी आहेत, याचा मला सार्थ अभिमान वाटतो. सगळ्या महिला बसलेल्या आहेत. प्रबोधन सुद्धा, जागरण सुद्धा या महिलांनी केलं इथं, आणि ते मी गणेश क्रीडा मंदिर मध्ये केलेलं आहे. तिथं घेण्याची ताकद भल्या भल्यामध्ये नाही, पण तुम्ही ते करून दाखवलं शिस्तबद्ध रीतीने. कसलंही राजकीय पाठबळ नाहीये, कोणत्याही अंगण राजकीय अंगाने आंदोलन न करता संघटनेच्या संविधानाच्या चौकटीत राहून हे आंदोलन चालू आहे. त्यामुळं या हे आंदोलन याची नोंद शासकीय पातळीवर होईलच, पण पुण्यामध्ये सुद्धा वेगळ्या अंगाने या आंदोलनाची नोंद होणार आहे. कारण लिहिणारा वर्ग, बोलणारा वर्ग तुमच्या पाठीशी आहे, तो सातत्याने याची नोंद घेत असतो, ती नोंद घेतली जाईल आणि हा आवाज बिहारपर्यंत, दिल्लीपर्यंत पोहोचेल अशी मी अपेक्षा करतो. खरं म्हणजे इथं फार मध्यमवर्गीय सगळ्या महिला नोकरदार होत्या, राईट, वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत होत्या, हां, आणि तरीही ते आपलं हे एक योगदान आपलं कर्तव्य आहे या भावनेतून या सगळीत आलेले आहेत. ही गोष्ट मला फार महत्त्वाची वाटते. कॉमन माणूस, नोकरदार माणूस जो पूर्वाश्रमीचा होता है ना, आज सामाजिक जाणीव ठेवून तो पुढे आलेला आहे. हा वारसा आपण जपतो आहोत, ही गोष्ट मला फार महत्त्वाची वाटते. या आंदोलनामध्ये मी माझ्या सगळं सहकारी असतील, हां, त्यांच्या त्यांच्या वतीने याला मी पाठिंबा देतो व हे आंदोलन असेच पुढे चालावं, अठ्ठावीसपर्यंत एकोणतीसपर्यंत याला चांगलं यश मिळेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो व थांबतो. जय भीम, जय संविधान.
जय भीम, जय संविधान.